तर चला, हाय हॅलो सगळ्या ताईंना गुड इव्हिनिंग. आता आज सायंकाळचे 6 वाजत आलेले असेल. तर आज मस्त मासवडीचा मेनू आहे आमचा. इकडे मी मस्त कांदा परतते आणि भातही शिजतोय. तर आता मासवडीच्या मसाल्याची तयारी होते. तर आज पप्पा मम्मी त्यांना जेवायला बोलवलेले आहे. आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, आज बनवायची होती मासवडी. त्या दिवशी मामाच्या घरी आम्ही पुरणपोळी खाल्ली, तर आज मासवडी करायची होती. एका साईडला आहे ना साधा भात म्हणजे शिजण्यासाठी टाकून दिलेला होता पातेल्यामध्ये आणि त्यानंतर मासवड्याची सारणाची मी तयारी करत होते. तर आईंनी कांदा वगैरे किसून दिलेला होता. तर आता ना इकडे कांदा मस्त असा आहे, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत मस्त परतून घेतला आणि खोबरं थोडंसं जाडसर किसलेलं होतं, त्यामुळे मी ना मिक्सरला थोडंसं त्याला बारीक एक असा बारीक थोडंसं दळून घेतलं, म्हणजे मासवडी अशी तुटत नाही वगैरे काहीच नाही, छान होते. तर मग मिक्सरला थोडंसं दळून घेतलं ते आणि ते त्यानंतर खोबरंही छान मस्त भाजलं, लसूण त्यामध्ये ठेचून टाकलेला होता. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, लाल तिखट, आपलं काळा मसाला, तर आपल्या अंदाजेनुसारच मी माझ्या अंदाजेनुसारच मसाले टाकले होते. तर खूप छान झालं होतं सारण. आणि मग यामध्ये खसखसही थोडी भाजून टाकलेली होती. खसखसने अजूनच छान टेस्ट येते मासवड्यांना. हे बघा, सगळं काही मी अंदाजेच थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, थोडा काळा मसाला, हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून टाकायची आणि खूप छान सारण झालेलं होतं. सारण पहिले करून घेतलं, त्यानंतर मग इकडे म्हणजे लगेच सारण झाल्यानंतर इकडे दुसऱ्या साईडला खिशीसाठी पाणी ठेवलेलं होतं. जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं असतं आणि खूप छान होते. आता मलाही जमते खिशी घ्यायला. तर म्हणजे आपलं बेसन पीठ असतं ना, तर मी सम्राटचंच पीठ यूज करते आणि त्यामध्ये थोडंसं आपलं गव्हाचं पीठ टाकायचं, पण आपली चाळणीने चाळून घ्यायचं पीठ, त्याने ना अशी गठुळी वगैरे काही राहत नाही आणि गव्हाचे पिठाने ना मासवडी तुटत नाही. म्हणजे जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं असं. तर आपण 2 वाट्या घेतलं तर आपल्या पोहे म्हणजे आपल्या घरात छोटी वाटी असते, ते 2 वाट्या आपण बेसन पीठ घेतलं तर त्याची म्हणजे अर्धीच वाटी आपण गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडंसंच टाकायचं. तर चला, आता माझं सारण तयार झालेलं होतं आणि आळूचे पानं पण मी मगाशी लावून दिलेले होते. तर आता ते तळायचे होते बघा. तर गार झाल्यानंतर पटपट कट होतात, म्हणजे गार खूप वेळ मी तव्यावर ठेवले होते. त्यानंतर मग ते असे कट करून असं थोडंसं तेलामध्ये मी आता ते तळून घेते. त्याने छान मस्त असे ते कडक होतात आणि सगळ्यांनाच आवडतात.
चला, इकडे खिशीसाठी पाणी ठेवलेलं होतं. खिशीच्या पाण्यामध्ये पण आहे ना लसूण ठेचून टाकलेला होता आणि जेवढं पीठ तेवढं पाणी घेतो आपण, नॉर्मल थोडं एक्स्ट्रा ठेवायचं आणि लागलं तर टाकायचं असं. तर त्यामध्ये पण लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकून पाण्याला मस्त उकळी येऊन दिली. आणि आता मी लाटण्याने ते हलवते. आई थोडं थोडं करून पीठ टाकताय. एकदम टाकलं की आपल्याला हलवता येत नाही, मग ती गठुळी होते, त्यामुळे थोडं थोडं करून टाकायचं. छान मस्त आमची खिची खूप छान झाली आणि मासवड्याही खूप छान आल्या. तर आता इकडे आई आहे ना गरम पीठ असं आहे ना सगळं एकजीव करून देत होत्या पिशवीमध्ये. आणि त्यानंतर मी तिकडे हाताने असं पातळ, जेवढं आपल्याला पातळ करता येईल ना मासवडीची वडी तेवढी एकदम छान लागते खायला पण. आणि मम्मी आता ते असं लाटून थोडंसं हाताने थापून त्यावरती मसाला टाकला आणि असा रोल केला. हे बघा, रोलही खूप छान आला. आणि त्यानंतर मग ते सुरीने कट केल्या वड्या, तर खूप छान. आणि वहिनी पण आलेल्या होत्या, वहिनी तिकडे त्यांचं <laughs> आवरत होत्या, तर जे राहिलं ते करत होत्या असं. तर आता काय रशी करायची होती मासवड्या, म्हणजे मासवड्यांचं सारण उरल्यानंतर त्याचीच बनवतात ताई. तर कांदा वगैरे असं म्हणजे ग्रेव्ही करून नाही करत, जे आपण फोडणी द्यायची आणि हे मटेरियल उरेल असतं ना ते मग टाकायचं आणि पीठ असतं ना ते पण पाण्यामध्ये टाकून द्यायचं असं. चला तर नागलीचे पापड तळत होतो. नागलीचे पापड म्हणजे तेल तापलेलं नाही आहे म्हणून पापड काही जास्त फुलला नाही. आणि इकडे मस्त असं मी ना कोशिंबीर केली, काकडी आणलेली होती, काकडी बारीक चिरलेला कांदा वगैरे टाकला. त्यानंतर मग त्यामध्ये तेलामध्ये आपली जिरे, आपलं मोहरी, हिरवी मिरची, कोथिंबीरची फोडणी दिली आणि त्यामध्ये ॲड केली. नॉर्मल साखर आणि मीठही टाकलं आणि कोशिंबीरही आता झालेली होती. आज छान असं पाच पक्वानांचं जेवण तर खूप छान झालं होतं, सगळ्यांनाच आवडलं. तर मम्मी ते ना कार्यक्रमाला गेले होते, त्यामुळे थोडेसे ते लेट आले. तर साखरपुड्याला गेले होते. वहिनी तिकडं मस्त पोळ्या लाटत होत्या गरमागरम आणि मी इकडे कोशिंबीर करत होते आणि रशी वगैरे तर झालेली होती. स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही सगळे काही बसलो गप्पा मारत. तर सौरभ भाऊ पण घरी होता, घरी पण काम चालू असतं ना. मग आमचा स्वयंपाक झाल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू झाल्या.
चला, छान मस्त आमचा स्वयंपाक झालेला आहे. मस्त स्वीटमध्ये जिलेबी आणलेली आहे कडक कडक आणि इकडे आपली कोशिंबीर पण रेडी झालेली आहे आणि मासवड्या पण छान झालेल्या आहे. बघा. भात पण झालेला आहे. इकडे भाजी. ओके, हे दुसरं. आले का?
हे आले.
हेच फक्त. चला आता मम्मी पप्पा ते पण आलेले होते. सईने तिचा मनी बँक आणला बाबांकडून पैसे टाकायला त्यामध्ये. तर चला आता वहिनीकडे मी ताट करत होते लगेच आणि सगळे म्हणजे सगळंच समोर घेतलं होतं. मग सगळ्यांनी सोबत जेवू असं म्हटलं, सगळ्यांना मग ताटं करून दिले. तिकडे माणसांना बसवलं, आम्ही सगळ्या बायका इकडे बसलो. म्हणजे एकत्र जेवण करायला खूप छान वाटतं ना. तर त्यानंतर मग आमचे सगळ्यांचे जेवणं गप्पा मारता मारताच चालू होत्या. तर आता सगळ्यांनाच मासवडी खूप आवडली, रेसिपी खूप छान झालेली होती. तर डिटेलमध्ये रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि बऱ्याच ताईंनी विचारलं पापडाची चटणी कशी करतात, तर चटणीचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकेल. आज काही चटणी केलेली नव्हती त्यामुळे मग मी व्हिडिओ नाही काढला. तर सोपी, एकदम साधी सोपी आहे, तर तुम्हाला दाखवेल मी. चला तर मग आजचा छान आमचा मेनू झाला, मस्त आमची छोटीशी पार्टीच. तर आम्ही सगळे असं जेवण करायला गोल करून बसलेलो होतो आणि माणसांना पण मग अधूनमधून वाढायचो मग आणि किंवा मग सरकून द्यायचो, ते घ्यायचे, कारण सगळेच बोलले आपण सगळे एकत्र जेवूया असं. जेवल्यानंतर मग आम्ही दूध प्यायला गेलो, दूध वगैरे घेतलं, किचन वगैरे क्लीन वगैरे झाला होता. आणि चला तर इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि ज्या ताई नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अजून खूप छान व्हिडिओ असणार आहे छान. तर चला सगळ्या ताईंना बाय बाय. अशाच छान व्हिडिओज आपण लवकर भेटू.